नमस्कार मित्रांनो, आज आपण जांभळ या झाडाविषयी आणि जांभळच्या फळाच्या फायद्यांविषयी जाणून घेण्याचा प्रयत्न करू. हे पाठीमागं दिसतं हे जांभळीचं झाड आहे.
या फळांची चव ब्रह्मचारी चैतन्य हनुमान महाराज यांनी चाखली आणि त्यांनी याबद्दल माहिती सांगताना दोन गोष्टी सांगितल्या.
रामकृष्ण हरी.
जांभळ यालाच ब्लॅक प्लम आणि इंडियन ब्लॅकबेरी असंही म्हटलं जातं. हे झाड हिंदू धर्मामध्ये पवित्र मानलं जातं. हे झाडाची लागवड केल्यानंतर किंवा अगोदरच हे झाड उगवलेल्या ठिकाणी आलं तर 7 ते 8 वर्षात याला चांगली जांभळं येतात, फळं येतात. हे उंच असं वाढणारं झाड आहे. त्याचबरोबर यात गावरान आणि राही जांभळ हे दोन प्रकार आपल्याकडे दिसून येतात. हे फळ गोल आणि लांबट अशा आकाराचं असतं. हे फळ कच्चं असताना हिरवट तर पिकल्यावर जांभळ्या रंगाचं असं दिसत असतं. असे घोस कधी काही झाडांना येतात तर काहींना सिंगल एक एक फळ लागत असतं. चविष्ट असं हे फळ खूप आरोग्यदायी आहे. तर काही फळं किंवा काही जातीची फळं थोडीशी तुरट असतात. पूर्वीचे लोक सांगतात की जुन्या काळी ज्यावेळी
जांभूळ पिकल्या झाडाखाली ढोल कुणाचा वाजती?
कापडी मंडप नव्हते त्या काळामध्ये या झाडाच्या फांद्या बांधून त्याचाच मंडप लावला जायचा.
हळूहळू वाजती ढोल कुणाचा वाजती?
त्या पुढच्या काळात ज्यावेळेस कापडी मंडप आले त्यावेळीही लोक या झाडाच्या फांद्या त्या मंडपाला बांधत, त्यामुळे तिथलं वातावरण सुगंधी आणि प्रसन्न राहायचं.
जांभूळ पिकल्या झाडाखाली ढोल कुणाचा वाजती?
त्याचबरोबर या झाडाची पानं हिरवट आणि निमुळती असतात आकाराला.
गोड लागतात का रे?
फळं येण्या अगोदर याला काही फुलं येतात आणि त्या फुलानंतर त्याच ठिकाणी त्याचं रूपांतर हळूहळू फळांमध्ये होत असतं. हे अगोदर सांगितल्याप्रमाणे थोडेसे निमुळते आणि गोलाकार अशी ही फळं त्याला येत असतात आणि ही फळं पिकल्या फळापासून सरबत, जेली असे खाद्यपदार्थसुद्धा बनवले जातात.
बघा त्रास. हे इतकं फळ इतकं पाहिलंच नाही कधी.
याचं लाकूडसुद्धा उपयोगी आहे आणि सरपण म्हणूनसुद्धा ते वापरलं जातं.
गावाकडे पाहायचं पण इतकं फळ बघितलंच नाही.
अशा प्रकारचे घड आपल्याला दिसत आहेत. असे घड बहुतेक कमी झाडांनाच लागतात. या झाडाला द्राक्षासारखे घड लागलेले दिसत आहेत. साखर नियंत्रित ठेवण्यासाठी अतिशय असं उपयुक्त असलेलं हे फळ.
द्राक्षाच्या घडासारखी घड लागली.
ही फळं खायला मिळेपर्यंत, जोपर्यंत मिळत आहेत तोपर्यंत फळं खाल्ली जातात. त्यानंतर त्या फळांच्या ज्या बिया आहेत त्या चांगल्या वाळवून त्यापासून पावडर तयार केली जाते आणि ही पावडर रोज 20 ग्रॅम सकाळ संध्याकाळ सेवन केली जाते. यामुळे ज्या व्यक्तीला साखरेचा प्रश्न आहे, साखरेचा प्रॉब्लेम आहे, ती साखर नियंत्रणात राहते.
आणि हे फळ हे रोगप्रतिकारक शक्ती प्रदान करणारं आहे. त्याचबरोबर हृदयरोगावर सुद्धा फायदेशीर असं हे जांभळ फळ आहे. वजन कमी करण्याससुद्धा हे मदत करतं. <clears throat> या झाडाच्या सालीचा काढा तयार करून प्यायल्यानं दात, हिरड्या मजबूत बनतात आणि हे पचनक्रियासुद्धा सुधारतं. त्यामुळं हे फळ आपण खाल्लं पाहिजे. याची पानंसुद्धा काही लोक खातात. हे फळ खाल्ल्यानंतर त्यातल्या अशा बिया, त्याला गिटोळ्या म्हणतो आपण, त्या फेकून न देता त्या जमा करून ठेवल्या पाहिजेत आणि त्याची पावडर बनवून ठेवली पाहिजे. शुगरच्या पेशंटसाठी हे एक वरदान आहे, हे लक्षात घ्या. आपल्याकडे ही फळं मिळतात का, आपण ती कधी खाल्लीत का आणि त्याच्याबद्दलचे अनुभव काही असतील तुम्हाला तर तेही आपण शेअर करू शकता. एका कंपनीनं असं जंबासो बनवलेलं आहे जे शुगर्सच्या पेशंटसाठी फायदेशीर आहे.